तर मित्रांनो, सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण सिडकोच्या माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेसंदर्भात जी काही तारीख पुढे ढकलण्यात आलेली आहे किंवा जे काही सोडतीची तारीख पुढे ढकलण्यात आलेली होती त्याच्या संदर्भात आपण सविस्तर माहिती पाहिलेली आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला खूप कमेंट्स आल्या मित्रांनो, अनेक कमेंट्स आल्या की नेमकं सिडकोचं काय चाललेलं आहे, नेमकं सिडकोला काय साध्य करायचं आहे, अशा अनेक कमेंट्स आलेल्या आहेत. आपण त्याच्यावरती पुढील भागात सविस्तर चर्चा करूया. परंतु आता कुठेतरी जे काही दिवसभर सिडकोच्या नावाने जे काही बोंबाबोंब सुरू होती की सिडकोच्या नाव टीका होत होती ही सोडत रद्द केल्यामुळं, पण आता कुठेतरी याच्यावरती सिडकोने सारावसारव करून या सोडतीची तारीख अखेर जाहीर केलेली आहे आणि ती सुद्धा एका अशा शुभ मुहूर्तावरती, अशा चांगल्या मुहूर्तावरती की तो मुहूर्त साधून नक्कीच सिडकोने मास्टर स्ट्रोक मारलेला आहे असं आपण म्हणू शकतो. आणि म्हणून नेमकं नवीन शेड्यूल काय आहे, नेमकं ही सोडत कधी होणार आहे आणि कुठे होणार आहे आणि याच्या संदर्भात काय काय महत्त्वाचे पॉईंट्स किंवा महत्त्वाची माहिती सिडकोने दिलेली आहे या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जे काही माझे पसंतीचे सिडकोचे घर जी काही सव्वीस हजार घरांची योजना आहे त्यासाठी एकवीस हजार चारशे अर्ज दाखल झालेले आहेत आणि याच्यापैकी जे काही अर्जदार ज्यांनी अर्ज केलेले होते ते कुठेतरी नाराज झाले होते, कारण सोडतीची तारीख अचानकच पोस्टपोन करण्यात आली होती, पुढे ढकलण्यात आलेली होती. सिडकोच्या साईटवर विजिट केलं तर दाखवत होतं की नवीन सोडतीची तारीख लवकरच जाहीर केली जाईल असं एक अपडेट दाखवण्यात आलं होतं. परंतु काही तासापूर्वीच, काही मिनिटापूर्वीच सिडकोने याच्या संदर्भातलं नवीन अपडेट दिलेलं आहे. आता यासाठी जी काही नवीन तारीख आहे मित्रांनो ती इतिहासातील महत्त्वाची अशी तारीख आहे. तुम्ही गेस करू शकता कुठली तारीख असेल? नक्कीच अगदी बरोबर, ही तारीख आहे मित्रांनो एकोणवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, अर्थात शिवजयंतीच्या शुभमुहूर्तावरती ही सोडत जाहीर केली जाणार आहे. कारण आपण पाहिले सकाळपासून जे काही कमेंट्स होते की सिडकोवरती खूप मोठ्या प्रमाणात टीका झाली मित्रांनो, आमच्या चॅनलच्या माध्यमातून नाही तर इतर माध्यमातून सुद्धा सिडकोवरती टीका होत होती की नेमकं काय चाललेलं आहे. आणि म्हणून आता जी काही सोडतीची नवीन तारीख सिडकोने जाहीर केली ती तारीख नक्कीच चांगल्या दिवशी जाहीर केली असं आपण म्हणायला हरकत नाही. थोडक्यात काय तर सिडकोला शिवछत्रपतींनी सद्बुद्धी दिली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. परंतु इथेच महत्त्वाचा प्रश्न आहे, ही शिवजयंतीच्या शुभमुहूर्ती ही लॉटरी जाहीर होईल, अनेकांचं स्वप्न पूर्ण होईल, परंतु पुढे जाऊन शिवछत्रपतींनी सिडकोला अजून एक सद्बुद्धी द्यावी आणि ती म्हणजे या घराची किमती सर्वसामान्यांच्या आवाक्यात असाव्यात. जे जे खरंच गरजवंत आहेत, गरजू लोक आहेत त्यांना खरंच घरे मिळावीत आणि प्रत्येकाचं घराचं स्वप्न हे नक्कीच पूर्ण व्हावं. आता आपल्याला माहिती असेल मित्रांनो, जी काही सोडत होणार आहे ती होणार आहे Raigad estate phase one sector क्रमांक अठ्ठावीस तळोजा इथेही सोडत आपलं जे काही सोडतीचे ठिकाण पूर्वी ठरवले होतं त्या ठिकाणी सोडत होणार आहे. आणि त्याच्या संदर्भात जे काही तीन महत्त्वाचे ठिकाणी याचं लाईव्ह प्रेक्षेपण सुद्धा केलं जाणार आहे. या संदर्भात सिडकोकडून काय काय महत्त्वाच्या बाबी सांगण्यात आलेल्या आहेत ते पा ते आपण पाहूया.
तर पहा मित्रांनो, या ठिकाणी सिडकोने आपल्या फेसबुक पेजवरती सगळ्यात पहिलं अपडेट दिलेलं आहे. अस्मरणीय क्षणाचे साक्षीदार व्हा. छत्रपती शिवाजी महाराज जयंती दिनाचे औचित्य साधून सिडकोच्या माझे पसंतीचे सिडकोचे घर योजनेची संगणकीय सोडत आयोजित केली आहे. प्रत्यक्ष कार्यक्रम स्थळावरील सोडतीसोबतच सदर संगणकीय सोडत वेबकास्टिंगच्या माध्यमातून देखील प्रक्षेपित केली जाणार आहे. दिनांक बुधवार एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वेळ दुपारी दोन ते चार. बघा, दोन ते चारच्या दरम्यान ही सोडत असणार आहे. सोडतीचे थेट प्रक्षेपण पुढील तीन अनुभव केंद्रावर देखील केले जाईल. जर तुम्हाला काही कारणास्तव तळोजाला जाणं शक्य नसेल, तुम्ही कामोठेला राहताय, पनवेलला राहताय, तर तुम्हाला तीन ठिकाणी ही वेबकास्टिंगद्वारे लाईव्ह प्रक्षेपण केलं जाणार आहे. पण मला हे कळत नाही की फक्त तीनच ठिकाणी लाईव्ह प्रक्षेपण काय केलं जाते, कारण त्यांनी जे काही लिंक आहे ती ती सुद्धा प्रोव्हाइड केली जाईल आणि ती तुम्हाला घर बसल्या सुद्धा ही सोडत नक्कीच पाहायला मिळू शकते. खारघर पूर्व तळोजा भूखंड क्रमांक चौदा, सेक्टर क्रमांक सतरा, तळोजा पाचनंद पनवेल रायगड या ठिकाणी ही एक सोडत जाहीर केली जाणार आहे. खांदेश्वर भूखंड क्रमांक एक, सेक्टर क्रमांक अठ्ठावीस, खांदेश्वर रेल्वे स्टेशन, कामोठे पनवेल रायगड या ठिकाणी सोडत सोडतीचे काय थेट प्रक्षेपण होणार आहे. आणि खारघर भूखंड क्रमांक त्रेसष्ट, सेक्टर क्रमांक पंधरा, खारघर या ठिकाणी सुद्धा या लॉटरीचं थेट प्रक्षेपण केलं जाणार आहे. नक्कीच तुम्ही हे लाईव्ह प्रक्षेपण नक्कीच तुम्ही पाहू शकता. आणि शिवाय तुम्हाला मला असं वाटतं की हे तीन ठिकाण तीन ठिकाणाच्या व्यतिरिक्त आपल्याला मोबाईलवरती लिंक येईल आणि ते लिंकच्या माध्यमातून किंवा फेसबुक लाईव्ह किंवा यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून नक्कीच तुम्हाला याच्या संदर्भातलं जे काही लाईव्ह प्रक्षेपण आहे ते पाहायला मिळू शकतं. ज्या ज्या अर्जदारांनी या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत त्या सगळ्या अर्जदारांचं हक्काच्या घराचं स्वप्न पूर्ण होवो एवढीच आर के प्रॉपर्टी न्यूजकडून सदिच्छा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.